शारदीय नवरात्रोत्सवात अंबाबाई मंदिरात तयारीची लगबग. कोल्हापूरच्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात नवरात्रोत्सवाच्या तयारीला सुरुवात झालेली असून बुधवारपासून मंदिर परिसरात स्वच्छता, रंगरंगोटी, दीपमाळ, शिखर दुरुस्तीची कामे सुरू झाली आहेत. बावीस सप्टेंबरला घटस्थापनेपासून उत्सवाला प्रारंभ होणार असून दरवर्षीप्रमाणे लाखो भाविकांच्या गर्दीची अपेक्षा आहे. देवस्थान समितीकडून दर्शनरांगा व्यवस्थापन, पाणीपुरवठा, विजेची सुविधा, सुरक्षा व्यवस्था तसेच पालखी नगर प्रदक्षिणा मार्गाची दुरुस्तीचं नियोजन सुरू आहे. पावसाच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात छत बसवण्यात येणार आहे. नवरात्र काळात सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी शंभर संस्थांना संधी मिळेल. परंपरेनुसार एकादशीला गाभाऱ्यात स्वच्छता आणि देवी दागिन्यांची झळाळी करण्यात येणार आहे. समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे यांनी भाविकांसाठी सर्व व्यवस्था सुरळीत ठेवण्याचे आश्वासन दिलेले आहे. तसेच शारदीय नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिरातील सर्व दानपेट्यांची मोजदाद करण्यात येत असून येत्या दीड महिन्यात जवळपास दीड कोटींचे दान भक्तांनी देवीच्या दानपट्ट्यामध्ये टाकलेलं आहे.
सालाबादप्रमाणे शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसची तयारी आपली सुरू झालेली आहे आणि स्वच्छता, रंगरंगोटी या कामासह आपली तयारी आता प्राथमिक स्तरावर आहे. त्याचबरोबर दर्शन रांग योग्य पद्धतीने घेण्यासाठी आपली शेतकरी संघाच्या हॉलकडून ज्या पद्धतीने आपण भाविकांना चांगल्या सुविधा देऊ शकू त्या पद्धतीने आपण सुरू केलेली आहे तयारी. त्याचबरोबर न नगर प्रदक्षिणा मार्ग असेल किंवा पंचमीचा पालखी मार्ग असेल, दसऱ्याच्या पालखीचा मार्ग असेल, त्याच्या योग्य ह्याच्यासाठी आपण पाहणी आणि रस्त्याची आवश्यक दुरुस्ती याबद्दल संबंधित सर्व अधिकाऱ्यांसह आपण महापालिका, पी डब्ल्यू डी या सर्वांसह आपण ही पाहणी करत आहोत. त्याचबरोबर वाहतूक व्यवस्थेसाठी पण आपण वाहतूक शाखेच्या बरोबर समन्वय साधून त्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केलेले आहेत. आपल्या मंदिरातील अंतर्गत भागातील स्वच्छता ही गाभाऱ्याची स्वच्छता आपली नियमित परंपरेनुसार एकादशी दिवशी होईल आणि त्यावेळीच आपली दागिने, देवीच्या दागिन्यांची पण स्वच्छता घेतली जाईल. आता शिखराची रंगरंगोटी तुम्हाला सुरू असलेलं दिसतंय, लवकरच हे काम पूर्ण होईल आणि पावसानं पण चांगली उघडीप उघडीप दिल्यामुळं आपण हे काम आता वेगानं करत आहोत. स देवीची पालखी पर पारंपरिक पद्धतीनं सदरेवरच बसावी यासाठी आपण गरुड मंडपाची शक्य तेवढ्या वेगाने कामाची व्यवस्था लावून त्यामध्ये उत्सव त्यात तिथं साजरा व्हावा या पद्धतीनं प्रयत्न करत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.